डॉ. बाबासाहेब आंबेडकर धम्म प्रशिक्षण अभियानाची एक छोटेखानी बैठक लुंबिनी बुद्धविहार अंजनसिंगी येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला धम्म प्रशिक्षण अभियानाचे जिल्हा अध्यक्ष बंडू आठवले, महिला प्रमुख पपिताताई मनोहर, मृदुलताताई हेरोडे, पद्माकरजी वहिले, नितीन टाले, राजा मनोहरे आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीमध्ये चांदूर रेल्वे धामणगाव रेल्वेची कार्यकारिणी तयार करण्यात आली. धामणगाव रेल्वे तालुका प्रमुख म्हणून ज्योती मेश्राम, उपप्रमुख मनोरमा वहिले, सचिव प्रतिभाताई डोंगरे, धामणगाव रेल्वे तालुका अध्यक्ष इंद्रपाल रंगारी, उपाध्यक्ष हेमराज तुपसुंदरे, तालुका संघटक गजानन गवई, सचिव रमेश काळे, सहसचिव पवन भोगे यांची निवड करण्यात आली आहे. चांदूर रेल्वे तालुका महिला प्रमुख म्हणून अश्विनीताई घोडेस्वार यांची निवड करण्यात आली. या बैठकीला अनेक धम्म महिला अरुणा आठवले, लता बागडे, ज्योती मेश्राम, अश्विनी घोडेस्वार इत्यादी बांधव उपस्थित होते. सदरच्या चांदूर रेल्वे येथील एक दिवसीय धम्म शिबिर दिनांक 10 एप्रिल रोजी घेण्याचे ठरविण्यात आले असल्याचे जिल्हाध्यक्ष बंडू आठवले यांनी सांगितले आणि लवकरच अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा 3 दिवसीय धम्म शिबिर घेण्यात येईल असे बैठकीमध्ये सांगण्यात आले. बैठकीमध्ये नवीन कार्यक्रमाची आखणी सुद्धा करण्यात आली असल्याची चर्चा करण्यात आली.
जय भीम. आज या ठिकाणी लुंबिनी बुद्धविहार अंजनसिंग येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्म प्रशिक्षण अभियानाचे जिल्हास्तरीय सभा या ठिकाणी घेण्यात आली. त्यामध्ये तालुका धामणगाव रेल्वेची कार्यकारिणी घोषित करणे आणि सोबतच चांदूर रेल्वे तालुक्याची कार्यकारिणी घोषित करणे या विषयावर चर्चा करून तसा ठराव घेण्यात आला आणि सोबतच जिल्ह्यामध्ये 3 दिवसीय शिबिर तसेच एक दिवसीय शिबिर आयोजित करण्यावर या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. या बैठकीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्म प्रशिक्षण अभियानाचे जिल्हाप्रमुख माननीय बंडूभाऊ आठवले हे उपस्थित होते. तसेच जिल्हा उपप्रमुख माननीय मृदुलाताई हेरोडे यासुद्धा बैठकीला उपस्थित होत्या आणि जिल्हा संघटक नितीन घोटाले या सर्वांच्या समवेत आज आपली धामणगाव तालुक्याची कार्यकारिणी या ठिकाणी गठीत करण्यात आली.
AS news महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.